खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरूर या गावाला भेट देऊन ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मतदारसंघातील नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावभेट दौरा आयोजित केला असून शनिवारी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरूर या गावाला भेट देऊन ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. नागरिक, शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी त्यांनी संबंधित विभागाच्या शासकीय अधिकाऱ्यांना तात्काळ सूचना दिल्या. आपल्या अनेक समस्या तात्काळ मार्गी लागल्यानं आणि प्रश्नांचं निराकरण होत असल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. या गावभेट कार्यक्रमात सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, माजी सभापती अशोक देवकते, सरपंच शोभा टेळे, प्रदीप टेळे, सोसायटीचे चेअरमन शकील कुडले, रेखा बास्की, अखिल कुडले, संजय शिरढोणकर, मलिक शेख, सुभाष शिरढोणकर, मुन्ना कुडले, रियाज शेख, शिलवंत शिरढोणकर, सदाशिव कांबळे, इफ्तेकार कुडले, बसवराज कुडले, तारिक कुडले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.